नमस्कार, आपण पाहतात namaste maharashtra यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. एक धक्कादायक बातमी समोर येत आहे सोलापूर येथून. सोलापूर शहरामध्ये राहणाऱ्या एका वकील पतीने आपल्या पत्नीला संपवण्याचा प्रकार घडलेला आहे. शुक्रवार दिनांक 18 जुलै रोजी हा प्रकार सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडला असून 44 वर्षीय प्रशांत रवींद्र राजहंस असं पतीचे नाव असून त्यांनी आपली पत्नी भाग्यश्री प्रशांत राजहंस वय 34 हिच्या गळ्यावरती चाकूने वार करून संपवण्याचा प्रकार घडलेला आहे. यानंतर संबंधित वकीलपती स्वतःहून चावडी पोलीस चौकीमध्ये हजर झालेले होते आणि त्या ठिकाणी पोलिसांना त्यांनी आपण पत्नीच्या गळ्यावरती चाकूने वार केले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत यांच्याकडे त्यांनी माहिती दिली. यानंतर तात्काळ पोलिसांनी चावडी चौक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळेस वकील पती असलेल्या त्या पत्नी, त्यांची पत्नी भाग्यश्री राजहंस या रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडल्या होत्या. जखमी अवस्थेत त्यांना पोलिसांनी उचलून सोलापूर येथील शासकीय वैद्यकीय दवाखान्यात या ठिकाणी नेण्यात आले. मात्र त्यापूर्वीच त्यांचा प्राण गेला होता व स्वतः व्यवसायाने वकील असलेल्या प्रशांत रवींद्र राजहंस यांनीच आपल्या पत्नीचा धारदार चाकूने गळा चिरून या ठिकाणी हत्या केल्याची कबुलीही त्यांनी त्या त्या ठिकाणी पोलिसांना दिल्यामुळे संपूर्ण सोलापूर शहरामध्ये खळबळ उडालेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या namaste maharashtra यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे namaste maharashtra यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.